आता गव्हाला बी तणनाशक मारलं की लगेच
सारखा त्यांचा तासावर मोबाईल.
खुर्चीवर झोपायला लागलेत, खुर्चीवर. नमस्कार, आमचं झालेलं आहे आवरून आणि अशी कांद्याची पात आहे. तर हे आमच्या आबांचं शेत आहे. आम्ही आलेलो आहे वरकुट्यात, आहे का ना शिवम? तर उरकून झाले, बाकींचं उरकायचं चाललंय. तर असं छान उरकले आणि फोटो काढायला गेलो, पण आता ऊन आहे, त्या उन्हामुळं क्लिअरिटी याय नाही का नाही शिवम? इकडून येते चांगलं बरेच असं. आमच्या दोघांचं झालं उरकून, आम्ही आधी लवकर पटकन उरकलं, बाकीचे उरकतात अजून. आबा काय म्हणतात आमचे ऐका, त्या आंब्याच्या झाडाला द्राक्ष लागलेत. कुठं लागलेत द्राक्ष? हा कुठं दिसत दाखवा बरं तुम्ही उठून चला. हा दाखवा की उठून मला. कुठला? हा तिथं वय. हा कैऱ्या लागल्यात, कैऱ्या कैऱ्या बघा, छोट्या छोट्या झाडाला अशा मस्तपैकी कैऱ्या लागल्या. तर आम्ही चाललोय लग्नाला. ओ चल ना मग, देते ना. बसा बसा बसा, लग्न लागलं इथंच. बसलो फायनल आम्ही गाडीत, आता पोचतोय लग्न कार्यालयामध्ये.
दादा इकडे घे पालटो. काय झालं?
आम्ही जेवण करायला बसलेलो आहे.
आके बुंदी देऊ का थोडी?
<laughs>
भाताची पाटी कुठे गेली काय इथली? होईल का?
बोला काय
काय घ्यायचं तुला?
काय म्हणताय तुम्ही?
अहो म्हणलं थोडीशी बुंदी आणू का तुम्हाला?
नको नको, बुंदी नको. नंदुबाई विचारतात बुंदी आणू का तुम्हाला, म्हणलं नको. दीदी सांबर भात खाते.
मला याय
कुठे यायचं? बरं नाही
आलाय भातवाला इथे.
दीदी बघा
का नाही मावशी?
आपल्या इंगोला गावचे माजी सरपंच सन्माननीय अशोक बाबुराव गायकवाड यांचं या विवाह सोहळ्यासाठी आगमन झालेलं आहे. त्यांचंही दोन्ही परिवाराच्या वतीनं शब्द सुमनांनी सहर्ष स्वागत.
भांडे चांगले दिलेत का नाही? सासूबाई जेवली का विचारा.
लग्न मंडपी सजला सोहळा आपुलकीच्या या दोन नात्यांचा, लग्न मंडपी सजला सोहळा आपुलकीच्या या दोन नात्यांचा, आभार मानण्या अतिथींचे क्षण आला हा स्वागताचा.
आता जेवलो, जेवायचं नाही का मग तुम्हाला? जेवा की जेवा.
उपस्थित आपणा सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत करतो.
हो का, ही एक नंदुबाई आहे, ती तापूरला राहतात ह्या. हवाय
निश्चितच आपल्या पावलांचा ठसा, निश्चितच आपल्या पावलांचा ठसा हीच या मंडपातील रांगोळी. हे लग्न मर्यादेच्या मर्यादेच्या सात पावलातच खरं सुख आहे हे सांगण्यासाठी सप्तपदी असते.
ऐका, ते सांगतात नवरा नवरीचं महत्व काय असतं, नवरा नवरीचं काय असतं ते सांगतात ते ऐका.
पाय घड्या कशासाठी असतात? तर सासूने सुनेवर मुलीप्रमाणे माया करावी म्हणून.
काय अगं माझाच मग
कन्यादान कशासाठी असतं? तर आजपासून आमची ही मुलगी तुमची झाली हे सांगण्यासाठी कन्यादान असतं. नवरदेवाचा कान नवरी मुलीच्या भावानेच का पिळायचा असतो? नवरदेवाचा कान नवरी मुलीच्या भावानेच का पिळायचा असतो? तर त्याला सांगायचं असतं की माझ्या ताईला तुमच्या जीवनामध्ये नीट आणि चांगलं वागवा हे सांगण्यासाठी ती कानपिळी असते. अशा अनेक परंपरा, चालीरीती पूर्वापार आपल्या पूर्वजांनी आहेत आणि या चालीरीती आपण उत्साहाने, आनंदाने पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवत आहोत असतो आणि त्या आनंदामध्ये सहभागी होत असतो.
आत्याच्या सगळ्या बहिणी आहेत ती सासूबाईच्या माझ्या.
आणि असाच आनंद आज या ठिकाणी अवसरे परिवार आणि जाधव परिवार.
दोडके, दोडक्याच्या बागेत कसले दोडके आहेत नुसते बघा. ते का दोडके दोडके किती भारी आहेत. न्यावं वाटतं एक कॅरेट भरून. न्यायचा का पूजा? हा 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 आम्ही भाजीला कुठं सुट्टी देत नाही. शेवग्याच्या शेंगा, भोपळं, सकाळपासून नुसता भाजीपालाच हुडकतोय.
शिवमचा माझा फोटो काढा.
हो का, आता शिवम पण आलाय दोडकं तोडू लागायला. तर ही जिथं आम्ही मुलगी दिली नवरदेवाच्या घरी तिथले दोडके आहेत. वानवाळा आम्हाला येईलच आता, पोरगी आमची इथे तिला आली की दोडकेच दोडके खायच्यात किती पण.
माझा
चला दोडक्यांचे.
ताई इकडून काढा. अरे देवा काय करावा.
तुम्ही दिवाणवर कशाला बसलायत मग? होय हो, दिवाणवर तुम्ही कशाला बसलायत? हा मग लक्ष द्या. ही
कोणीच बसा नाही तर निवायला लागली सांगा की जरा. ह्याचा नवरा नवरीचा फोटो काढायचा म्हणलं निवाचा पळवून जाते ते घेऊन.
रुखवत पोरं लग्न झालं नाही तर अशी खायला लागले पुढं नेऊन नेऊन, म्हणून म्हणतात नवरा नवरी पाया पडतात ना, मग त्यांच्यासाठी राहू द्या, नका जाऊ, पण ऐकत नाही. याचं चाललंय आधी आयर लग्नाचा. आमची दिदो बघा कशी दिसती. <laughs> आयर करा आयर दिदे, आयर करा आयर. <laughs> दिदा व्हिडिओ त्यांचा आयर घ्यायचा चाललाय तो.